I News.
Satana Munjwad Khamtane रस्त्यावर सकाळच्या सुमारास मॉर्निंग वॉकवरून परतत असलेल्या महिलांच्या गटाला भरधाव इको गाडीने जोरदार धडक दिली. या अपघातात सरला राजेंद्र जाधव, वय 48 वर्ष, राहणार मुंजवाड यांचा जागीच मृत्यू झाला असून अन्य पाच महिला गंभीर जखमी झाल्या आहेत. अपघातानंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. ही घटना माजी जिल्हा परिषद सदस्य शैलेश सूर्यवंशी यांच्या मळ्याजवळ घडली. खमताणे येथून सटाण्याकडे येणाऱ्या इको वाहनाने मॉर्निंग वॉकवरून घरी परतत असलेल्या महिलांना जबर धडक दिली. यात सरला जाधव यांचा मृत्यू झाला असून सुनंदा वसंत जाधव, वय 52 वर्ष, संगीता ज्ञानेश्वर जाधव, वय 48 वर्ष, अंजना खुशाल पवार, वय 45 वर्ष, वसंत त्र्यंबक जाधव, वय 70 वर्ष हे जखमी झाले आहेत. गंभीर जखमींना तातडीने सटाणा येथे रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मृत सरला जाधव या मुंजवाड येथील डॉक्टर राजेंद्र जाधव यांच्या पत्नी होत. अपघात घडल्यानंतर स्थानिक उपसरपंच हरियाणा जाधव, निलेश सूर्यवंशी, हेमलता सूर्यवंशी, भिका जाधव, अरुण मास्तर, संजय जाधव, सुधाकर खैरनार यांनी धाव घेत जखमींना मदत केली. अपघाताचा पुढील तपास सटाणा पोलीस करीत आहेत.
I News.